बोगस जात प्रमाणपत्राद्वारे प्राचार्य पद लाटणाऱ्या भिसे महाविद्यालयाच्या अनुपमा पोळ यांना पोलिसांनी अटक केली.
बनावट अनुसूचित जात प्रमाणपत्राच्या आधारे KN Bhise महाविद्यालयाचं प्राचार्यपद लाटल्याचं पोलीस तपासात समोर आलं. कुर्डुवाडी पोलिसांनी महाविद्यालयात जाऊन प्राचार्य अनुपमा प्रकाश पोळ यांना अटक केली. माढा तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा माजी आमदार विनायकराव पाटील यांनी 28 मार्च 2025 रोजी कुर्डुवाडी पोलिसात संस्थेची फसवणूक केल्याची फिर्याद दिली होती. माढा न्यायालयानं अनुपमा पोळ यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. 13 सप्टेंबर 1999 रोजी भिसे महाविद्यालयात इंग्रजी विषयाची जागा जाहीर प्रसिद्धीकरण करून भरली होती. दरम्यान प्राचार्य RR Patil यांच्या निवृत्तीनंतर प्राध्यापिका अनुपमा पोळ यांची हंगामी प्राचार्य म्हणून नियुक्ती केली होती. संस्थेच्या नंतर लक्षात आलं की अनुपमा पोळ यांनी हिंदू सुतार असताना हिंदू महार जातीचं खोटं बनावट प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली आहे. त्यानंतर संस्थेच्या वतीनं प्राचार्य पोळ यांच्याकडून महात्मा गांधी विद्यालय करमाळा येथील शाळा सोडल्याचा दाखला मागवण्यात आला. त्यावर त्यांचं नाव अनुपमा सुमेरसिंह रजपूत असं होतं. त्या हिंदू सुतार असल्याचा उल्लेख होता. परंतु मुलाखतीवेळी अनुपमा रजपूत यांनी हिंदू महार अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र सादर केलं होतं. संस्थेनं जात पडताळणी विभाग सोलापूर यांच्याकडून क्रमांक 12098 जात वैधता प्रमाणपत्राची 18 नोव्हेंबर 2024 रोजी मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीनं हे प्रमाणपत्र शीतल पोपट शिंदे यांना हिंदू माळी इतर मागास प्रवर्ग अंतर्गत दिल्याचं कळवलं.